नावात काय आहे? नावातच सगळं आहे. वैभव वाढविणाऱ्या एक दोन नाही तब्बल 30 वेशींचं गाव. नगर जिल्ह्यातील अनेक गावे हे त्यांच्या वेगवेगळ्या लौकिकासाठी प्रसिद्ध आहेत. गावांच्या नावांच्या इतिहासात आपण आज वेशींचं गाव पाहणार आहोत. हे गाव नगरपासून 40 तर पाथर्डीपासून 29 किलोमीटर अंतरावर आहे. नाव आहे 30 गाव. नावातूनच या गावाचं 30 या संख्येशी नातं असेल हे समजतं. तर या गावात 30 वेशी होत्या, त्यावरूनच याला 30 गाव हे नाव मिळालं. या 30 वेशी सध्या दिसत नाहीत. आता फक्त 3 वेशी व 2 कमानी शिल्लक आहेत. परंतु कधी काळी या 30 वेशीच या गावाचं वैभव होत्या. या गावात मोठमोठाले वाडेही आहेत. त्यातील काही वाडे तब्बल 40 ते 50 खणांचेही आहेत. या वाड्यातही तळघर, लपून बसण्याच्या जागा आहेत. म्हणजेच या गावाला ऐतिहासिक संदर्भ आहे. सध्या आहेत त्या वेशीही शेवटच्या घटका मोजत आहेत. परंतु आता सरकारने काही प्रमाणात निधी देऊन या ऐतिहासिक वेशींचं जतन करण्याचा निर्णय घेतला आहे. 3 वेशी व 2 कमानींना सध्या संरक्षक भिंती बांधल्या गेल्या आहेत. या पाचही वेशी महाराष्ट्र पुरातत्व विभागाकडे आहेत. अजिंठा, वेरूळ, कुतुब मिनार या यादीत या वेशींचा समावेश झालेला आहे. असं हे ऐतिहासिक गाव नगर जिल्ह्याची शान नक्कीच वाढवतंय.